सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चंडीगडमध्ये एका सरकारी निवासात गोळीबाराचा आवाज घुमला आणि एका बावन्न वर्षीय I P S अधिकाऱ्यांचे आयुष्य संपले. नाव होतं Y puran kumar. त्यात त्यांनी नऊ पानाची मोठी सुसाईड नोट लिहिली आणि त्यांनी पंधरा अधिकाऱ्यावर जातीय भेदभाव केल्याचा आरोप करून स्वतःला संपवलं. पण ही फक्त एक आत्महत्या नव्हती, ही होती पाच वर्षाच्या जातीय भेदभाव, मानसिक छळ आणि प्रशासकीय अन्यायाची. आज या घटनेला राजकीय स्वरूप आलेलं आहे. चौदा ऑक्टोबरला राहुल गांधींनी कुटुंबाला भेट दिली आणि पीएम अजूनही कालपर्यंत थांबलेलं होतं. परंतु या घटनेला चौदा ऑक्टोबरला नवीन वळण आलं. Y puran kumar यांची भ्रष्टाचाराची चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी आत्महत्या केली व Y puran Kumarवर विविध आरोप केले. त्यामुळे प्रकरणाला नवीन दिशा मिळाली. या संपूर्ण घटनेविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. Y puran kumar हे दोन हजार एक बॅचेसचे I P S अधिकारी होते. ते रोहतक जिल्ह्यातील सुनारिया येथील पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस पदावर कार्यरत होते. दलित समाजातील हे अधिकारी हरियाणा पोलिसांमध्ये चोवीस वर्ष सेवा दिली होती. त्यांची पत्नी अनमित पाल एक वरिष्ठ I S अधिकारी होते. दोघेही कुटुंब आणि करिअरमध्ये यशस्वी होते. त्यांच्या आरोपानुसार दलित असल्यामुळे त्यांना नेहमीच भेदभावाचा सामना करावा लागला. सात ऑक्टोबरला puran kumar यांनी त्यांच्या चंडीगडच्या सरकारी निवासात स्वतःवर गोळी झाडली. त्यापूर्वी त्यांनी घरचे सर्व शिपाई व काम करणाऱ्या नोकरांना घरी परत जाण्यास सांगितले. त्यावेळी त्यांची पत्नी मुख्यमंत्री सोबत बाहेर दौऱ्यावर होती. कुटुंबाला सापडलेल्या सुसाईड नोट नऊ पानाचे आणि चार हजार शब्दाचे होते. हे नोट त्यांच्या पाच वर्षाच्या त्रासाचे लेखाजोखा आहे, जे ऑगस्ट दोन हजार वीस पासून सुरू झाले होते. यात बारा I P S आणि तीन I S अधिकाऱ्यावर जातीय भेदभाव आणि मानसिक छळ, सार्वजनिक अपमान आणि आर्थिक शोषणाचे आरोप केले आहेत. puran kumar म्हणतात की मी दलित असल्यामुळे मला नेहमीच अपमानित केलं गेलं आणि हे फक्त माझी नाही तर संपूर्ण दलित समाजाची लढाई आहे. या छळाने माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले. ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये puran kumar यांनी अंबाला जिल्ह्यातील शहाजादपूर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या एका मंदिराला भेट दिली होती आणि तेथे प्रार्थना केली होती. ही भेट एका सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी घेतली होती आणि तेव्हा तेथे तत्कालीन एस पी अभिषेक जोरवाल हेही उपस्थित होते. नंतर सतरा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी तत्कालीन डी जी पी मनोज यादव यांनी puran kumar यांना एक पत्र दिले, ज्यात ते विचारले होते की या मंदिराची स्थापना करायला सरकारची परवानगी घेतली होती काय. puran kumar यांना हे पत्र आणि त्यानंतरची कारवाई हा जातीय भेदभाव आणि मानसिक छळाचा भाग वाटला. याबाबत यांनी अंबाला एस पी कडे तक्रारही दाखल केली होती. ही पाच वर्षाच्या यातनेची सुरुवात होती. दोन हजार बावीस मध्ये वडिलांच्या आजारीवेळी एस पी होम राजीव अरोरा यांनी रजा नाकारली होती. मुख्य सचिवांना तक्रार केली होती तरी याचा काही फायदा झालेला नव्हता. त्यामुळे ते भावनिकदृष्ट्या खचले गेले होते. puran kumar म्हणतात की हा अपमान माझ्या आत्महत्येचा मुख्य कारण आहे. आर्थिक छळात डी जी पी कापूर यांनी वर्षानुवर्ष थकबाकी रक्कम दिली नाही, मात्र स्वतःची रक्कम काढून घेतली.
Puran Kumar यांच्या मृत्यूनंतर हरियाणा सरकारने कार्यवाही सुरू केली. डीजीपी शत्रुजीत कापूर यांना चौदा ऑक्टोबरला रजेवर पाठवले. रोहतकचे एस पी नरेंद्र बिजारनिया यांची बदली झाली. मात्र कुटुंबाने डीजीपी आणि माजी एस पी अटकेपर्यंत पोस्टमॉर्टम थांबवला होता, परंतु आज त्यांनी पीएम करण्यास मंजुरी दिलेली आहे. चंडीगड पोलिसांनी त्यांची लॅपटॉपची मागणी केली आहे, ज्यात सुसाईड नोटचा ड्राफ्ट आहे. एफ आय आर दाखल केली आहे आणि कुटुंबांच्या विनंतीनुसार अतिरिक्त कलमे जोडली गेली आहेत. परंतु Y puran kumar यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते व त्याची चौकशी सुरू होती. पण अशातच एक धक्कादायक बातमी समोर आली. चौदा ऑक्टोबरला रोहतकमधील I S I Sandeep Lathar यांनी आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्यापूर्वी नोट्स आणि व्हिडिओ बनवले आणि त्यांच्या शेवटच्या व्हिडिओ आणि नोट्समध्ये puran kumar यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. संदीप कुमार हे puran kumar यांच्या भ्रष्टाचाराच्या तपासात सहभागी होते आणि त्यांनी म्हटले आहे की puran kumar यांची आत्महत्या जातीय भेदभावामुळे नव्हे तर भ्रष्टाचार उघड होण्याच्या भीतीमुळे झाली आहे. त्यांनी हेही सांगितले की puran kumar यांनी जातीय भेदभावाच्या मुद्द्याचा वापर करून प्रकरणाला वेगळे वळण दिले आहे. ही घटना Y puran kumar यांच्या कथेला पूर्णपणे उलटे वळण देते आणि आता सीबीआय तपासणी मागणी होत आहे. याच महिन्यात puran kumar यांचे गनमॅन सुशील कुमार विरुद्ध एक एफ आय आर नोंद केली गेली, ज्यात म्हटले आहे की अनेकाकडून हप्ते वसूल करत होता आणि हे हप्ते Y puran kumar यांच्या सांगण्यावरून वसूल केले जात होते. यांचे कुटुंब आपल्या भूमिकेवर अजूनही ठाम आहेत. जोपर्यंत नोट्समध्ये नाव असलेल्या सर्व व्यक्तीवर कार्यवाही होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. पोलीस यावर चौकशी करत आहे. यावर पुढे काय अहवाल येईल हे आपल्याला लवकरच कळेलच. पण आपल्याला या घटनेविषयी, त्यांच्या आत्महत्येविषयी व त्यांच्यावर होणाऱ्या आरोपाविषयी काय वाटतो ते कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.